प्रसारित.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची पक्षामधून हकालपट्टी. 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उबाठा गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी भेट घेतली होती. यानंतर सुधाकर बडगुजर उबाठा गटामध्ये नाराजी असल्याची चर्चा सुरू झाली. सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषद घेऊन मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये नाराज आहे याची कबुली त्यांनी दिली होती. त्यानंतर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उपनेते सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आली. यानंतर उबाठा पक्षाकडून आज तत्काळ पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती जिल्हा प्रमुख यांच्याकडून देण्यात आली. काही माध्यमांनी महानगर प्रमुख विलास शिंदे यांना विचारल्यानंतर त्यांनी देखील प्रश्नावर बोलण्याचे टाळले. काय म्हणाले विलास शिंदे पाहूयात. ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्याबाबत संभ्रम अवस्था कायम, नाराज आहे किंवा नाही यावर स्पष्ट उत्तर नाहीच. सुधाकर बडगुजर यांच्या कारवाईवर देखील बोलण्यास नकार. मला याविषयी काही माहीत नाही, माहिती घेऊन बोलतो, विलास शिंदे यांची प्रतिक्रिया. विलास शिंदे यांच्यासह 8 ते 10 जण पक्षात नाराज असल्याची माहिती सुधाकर बडगुजर यांनी दिली होती. योग्य वेळी मी माझी भूमिका मांडेन, विलास शिंदे यांची भूमिका. Amar Solanke, BBS news, Nashik.
Press सुरू असतानाच आता नाना यांना कॉल आला राऊत साहेबांचा की सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी पक्षातून झालेली.
ते नाराज आहेत अशा पद्धतीच्या त्यांनी काल वक्तव्य केलेलं होतं. नाराज आपल्याच पदाच्या नियुक्तीवर?
नाही, असं व्यक्तिगत माझं नाव घेतलं नाही, परंतु आमच्याकडे आदेश चालतो. पक्षप्रमुखांच्या आदेशाने जिल्हा प्रमुख पद मिळालं आणि 3 महिन्यानंतर नाराजी दाखवतो. हे काहीतरी कारण नसल्यामुळे माझं नाव किंवा मग नियुक्ती पुढे दाखवतो.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर त्यांनी नाराजी
हा, म्हणजे मग त्यांना काहीतरी पूर्वनियोजित असेल की तिकडे जायचं किंवा अजून काही यांचे व्यक्तिगत विषय असतील म्हणून त्यांनी वरती कळायला असेल, म्हणून त्यांची हकालपट्टी झाली.
असं आहे की हा जस्ट झालेला निर्णय आहे. पक्षप्रमुखांना आम्ही किंवा त्यांच्यावरती प्रतिक्रिया देणं एवढा मोठा मी शिवसैनिक नाही. तो तो त्यांचा अधिकार आहे, पक्षप्रमुखांचा तो अधिकार आहे, त्याबद्दल मी बोलणं उचित ठरणार नाही.
अण्णा, पण कालच त्यांनी विलास शिंदेसह अनेक जण नाराज आहेत अशा पद्धतीची प्रतिक्रिया
नाही, मी यापूर्वी माननीय संजयजी राऊत साहेब यांच्याशी त्याच वेळेस बोललेलो होतो किंवा मला काय मी माझं मत मांडलं होतं. साहेबांनी त्यावेळेस माझी नाराजी काय ऐकून घेतली आणि वेळोवेळी साहेबांनी प्रेम दिले. राऊत साहेब कधी फोन करा उचलतात, कधी आम्हाला जे अपेक्षित असल्या त्या गोष्टी करतात. एक शिवसैनिक याच्यापेक्षा काय पाहिजे? कारण प्रत्येक गोष्टीसाठी पक्षप्रमुखांना भेटणं ही आमची संस्कृती नाही, संस्कार नाही. कारण त्यांनी नेमलेले जे व्यक्ती आहेत त्या म्हणजे सन्माननीय संजय राऊत साहेब आणि ते वेळोवेळी नाशिकमध्ये येतात, प्रत्येक जणाला भेटतात, प्रत्येकाशी चर्चा करतात आणि मी माझ्या भावना त्यांच्यापाशी 3 महिन्यापूर्वीच मांडलेल्या आहेत. त्यानंतर राऊत साहेब माझ्या प्रत्येक कार्यक्रमात हजर आहेत पूर्ण परिवारासह.
आणि आता आपण आहात की नाही?
मी आता इथे आहे म्हणजे याच्यावरून तुम्ही समजून जा, मी शिवसेना कार्यालयाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या आदेशाने इथं आहे, त्याच्यावरून तुम्ही समजून जा मी कुठे आहे.
पण आपण मांडत सुद्धा नाही स्पष्टपणे मी नाराज नाही.
अहो, मी शिवसेना कार्यालयातून बोलतोय आपल्या, याच्यामध्ये मी काय वेळोवेळी आम्ही आम्हाला साबित करायचं का? आम्ही इथंच आहे ना, शिवसेना कार्यालयात मी प्रेस कॉन्फरन्स आपल्याशी संपर्क साधतोय.
पण बडगुजर एक मोठे नेते होते, त्यांची हकालपट्टी झाली, पक्षाला किती फटका असू शकतो?
बडगुजर यांनी नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे. जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी एक चांगले महानगर प्रमुख म्हणून काम केलं आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. कालपर्यंत त्यांचा मला संपर्क सांगितला, ते मला सांगितलं की मी बाहेर गावी आहे, प्रेस कॉन्फरन्स आहे, मला जमणार नाही, एवढं मला महानगर प्रमुख म्हणून ते माझ्याशी बोललेले आहे.
हकालपट्टी निर्णयाकडे कसं बघता?
अजून मला काही त्याच्यात आहे त्याच्यावर बोलणं उचित नाही.
नाही, आताच उद्धव ठाकरेंनी फोन केला,
आता फोनवरती काय, पण काय कारण आहे ते मला अजून माहित नाही, त्याच्यावर मी बोलणं उचित नाही.
पक्षविरोधी कारवाई केली म्हणून त्यांची हकालपट्टी झाली.
नाही, तेच मला अजून काहीच माहित नाही, कारण मी लग्नाच्या गडबडीमध्ये होतो पूर्ण वेळ मी लग्नामध्ये, कारण माझ्या मुलीचं लग्न सोहळा लग्न असल्या कारणाने माझ्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचा तो एक टर्न होता आणि मला वेळ देण्याकर 30 वर्षापासून शिवसैनिक म्हणून मी प्रामाणिकपणाने काम करतोय. एक महिना फक्त माझ्या मुलीच्या विवाहासाठी मी सन्माननीय संजयजी राऊत साहेब यांच्याशी विनंती करून वेळ मागून घेतला होता.
ओके.